Shri Swami Samarth. आपण बारा राशीनुसार काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत जे तुमच्या आयुष्यात व दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या राशीनुसार हे वैदिक नियम नियम पाळू शकता. पहिली रास आहे मेष. कोणा कोणाकडूनही काही फुकट घेऊ नका. नेहमी लाल रंगाचा रुमालाचा वापर करा. ऋषी, संत, आई आणि गुरु यांची सेवा करा. नेहमी नैतिकतेचे पालन करा. वैदिक नियम पाळा. विधवेला मदत करा आणि आशीर्वाद घ्या. गाईला गोड भाकरी खाऊ घाला. दुसरी रास आहे वृषभ. पांढऱ्या वस्तूचा अधिक वापर करा. साखरेचे सेवन कमी करा. चांदीच्या भांड्यात पाणी प्या. अनैतिक संबंध टाळा. तुमच्या काकू किंवा काकांना भेटवस्तू द्या. मुलांचा अनादर करू नका. मंदिरात ध्वजदान करा. मन पत्नीचा आदर करा. ती तिसरी रास आहे मिथुन. उपद्रवी अन्न सोडा आणि बंदिवान माशांना मुक्त करा. रुग्णालयात दम्याचे औषध मोफत द्या. मातीची पूजा करा आणि बारा वर्षापर्यंत पेक्षा कमी वयाच्या मुलां मुलींचा आशीर्वाद घ्या. बेल्ट वापरू नका. तुरटीचे तुरटीने दात स्वच्छ करा. सूर्याशी संबंधित उपचार करा. चौथी रास आहे कर्क. आईकडून चांदी आणि तांदूळ घेऊन आपल्याजवळ ठेवा आणि दुर्गापठण करा. कन्यादानासाठी वस्तुदान करा. धार्मिक कार्यांना नेहमी कार्य स्व स्वरूप द्या. तीर्थक्षेत्राला भेट देण्यापासून कोणालाही रोखू नका. तुम्ही डॉक्टर असाल तर रुग्णांना मोफत औषधे द्या. धार्मिक स्थळी अनवाणी जा. सार्वजनिक ठिकाणी पिण्यासाठी पाणी द्या. आईच्या सल्ल्याचे पालन करा. पाचवी रास आहे सिंह. धार्मिक ठिकाणी अक्रोड आणि नारळ द्या. अंधांना अन्न द्या. नेहमी खरे बोला. कोणाचेही नुकसान करू नका. आपल्या भाऊजई, जावई, पुतण्या यांची सेवा करा. मिठाई खाल्ल्यानंतर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करा. वैदिक आणि नैतिक नियमांचे पालन करा. सहावी रास आहे कन्या. अपशब्द वापरू नका किंवा रोग किंवा राग येऊ देऊ नका. दुर्गा सप्तशतीचे पठण करून लहान मुलांना आशीर्वाद द्या. शनीशी संबंधित उपचार करा. गळ्यात काळा रुमाल घाला. चांदीची अंगठी घाला. तपकिरी कुत्रा पाळू नका. सातवी रास आहे तूळ. गोमूत्र प्या. पत्नीने नेहमी टिळक धारण करावे आणि परमपितावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. रोज गाईला घास द्यावा. आई वडिलांच्या परवानगीने लग्न करा. कुटुंबातील कोणत्याही महिलेने अनवाणी चालता कामा नये. धार्मिक स्थळी तवा, चिमटे, चकला, रोलिंग पिन इत्यादी दान द्या. आठव्या क्रमांकाची रास रास आहे वृश्चिक. तंदुरीपासून गोड भाकरी बनवून गरिबांना खायला द्या. पिंपळ व किकरची झाडे तोडू नका. कोणाकडूनही फुकटचा माल घेऊ नका. आपल्या मोठ्या भावाची आज्ञा मोडू नका. सकाळी मधाचे सेवन करा आणि हनुमानजींना सिंदूर आणि चोळा अर्पण करा. ज्येष्ठांची सेवा करा.
नववी रास आहे धनु. भिकाऱ्यांना निराश होऊन परत येऊ देऊ नका. तीर्थयात्रेला जा. इतरांना त्यांच्या तीर्थयात्रेस मदत करा. गुरु, साधू आणि पिंपळ यांची पूजा करा. पिवळ्या फुलांची रोपे लावा. दहावी रास आहे मकर. माकडांची सेवा करा. खोटे बोलू नका. घराचा कोणताही भाग अंधारात ठेवू नका. पूर्वाभिमुख घरात राहा. धार्मिक स्थळी अक्रोड अर्पण करा आणि थोडेसे ठेवा. दुसऱ्या स्त्रीकडे पाहू नका. म्हशी, कावळे, मजूर यांना चारा दान द्या. अकरावी रास आहे कुंभ. वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत घर बांधू नका आणि दक्षिणाभिमुख घर सोडा. चांदीचा तुकडा सोबत ठेवा. शनिवारी उपवास ठेवा. भैरव मंदिरात तेल आणि मद्य दान करा आणि स्वतः पिऊ नका. सोने परिधान करा. बारावी रास आहे मीन. कोणाचीही मदत घेऊ नका. तुमच्या नशिबावर विश्वास ठेवा. कोणाच्याही समोर आंघोळ करू नका. धार्मिक स्थळी जाऊन पूजा करा. कुटुंबातील पुरोहिताचा आशीर्वाद मिळाल्यानंतर नंतर डोक्यावर शिखा ठेवा. संतांची सेवा करण्याबरोबर धार्मिक स्थळावर धार्मिक स्थळ स्वच्छ करा. स्त्रीच्या सल्ल्याने व्यवसाय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.